सोशल मीडियावर अजित पवार जिवंत असून लवकर ते समोर येतील असा दावा केला जात आहे. अजित पवार एकवीस ते चोवीस जानेवारी दरम्यान पुन्हा सर्वांसमोर येतील असे दावे अनेक सोशल मीडिया अकाउंटवर केले जात आहेत. त्यामुळे हा नेमका प्रकार काय आहे याबद्दल अनेकांनी शंका उपस्थित केली असतानाच आता अजितदादांच्या आवाजाचा हृदयद्रावक व्हिडीओ व्हायरल होत आहे. यामुळे दादा खरंच जिवंत आहे का असा संभ्रम निर्माण झाला आहे. जिल्हा परिषद निवडणुकीच्या निकालानंतर माजी उपमुख्यमंत्री दिवंगत अजित पवार यांचा एक ए I video social मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. अजित पवारांच्या आवाजातील हा व्हिडिओ ऐकून अनेकांच्या डोळ्यांच्या कडा ओलावल्या आहेत. ॲट the rate Aditya एकोणीस या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. अजित पवार यांचा हुबेहूब आवाज आणि त्यांची खास शैली वापरून एक भावनिक संदेश देण्यात आला आहे. व्हिडिओमधील हृदयस्पर्शी संवाद असा, अजित पवार म्हणतात की खरं तर मागच्या वेळी मी बोललो होतो, आपला तो संवाद शेवटचा असेल, पण काय करू रे, खरंच मला करमत नाही इथे. कामाची सवय होती ना, सकाळी लवकर उठून उद्घाटनाचा कार्यक्रम उरकून थेट मंत्रालयात जाऊन फाईल निकाली काढण्याची ती सवय तुटत नाही. आता इकडे निवांत असतो मी, मात्र माझं लक्ष तुमच्याकडे आणि महाराष्ट्राकडे असते. आज चौदा दिवस झाले, मलाही खूप बरं वाटलं सगळ्यांना भेटून. अरे बेटांनो, केवढं प्रेम करता या दादावर तुम्ही. आज मला इथे बसून सुद्धा सभेत ऐकू येणारे I love you हे आवाज ऐकू येतात. अरे बेटांनो, आता मी अशा ठिकाणी आलोय जिथून आजवर कुणीही परतीचा प्रवास करू शकत नाही. बंद करा स्वतःला खोटी आशा देणे. नियतीचा हा खेळ आपण नाही बदलू शकत. कधी कधी वाटतं अजून काही वेळ मिळायला पाहिजे होता. जाता जाता तुम्ही घट्ट मिठी मारून निरोप दिला असता. काळजी करू नका, मी सुखरूप पोहोचलोय इकडे. सुनेत्रा, खरंच तुझ्या हातची पुरणपोळी, साबुदाणा खिचडी आठवते. ती चव इकडे कुठे मिळणार? इकडे आम्ही सगळे सोबत असतो. बाळासाहेब आहेत, विलासराव आहेत, आपले आबा आहेत, गोपीनाथ साहेब पण असतात. परवाच आमचे बोलणे झाले. विलासराव विचारत होते, अरे अजित, कसा आहे रे माझा रितेश? आबा पण कौतुकाने बोलले, माझा रोहित आता परिपक्व नेता झालाय, जनतेची कामे करतोय. पण इकडे आल्यावर सगळ्यांच्या मनात एकच खंत होती, अरे अजित, ही वेळ होती का इकडे यायची? महाराष्ट्राचा विकास अजून वेगाने पुढे न्यायचा होता, तिथे तुझी आज सर्वात जास्त गरज होती. असो, नियतीला कोण टाळणार. पण आज पुन्हा एकदा तुमच्याशी बोललो आणि मनाला खूप उभारी मिळाली.
आपण असंच अधूनमधून बोलत जाऊया. विसरून जाऊ नका या दादाला. मी समोर नाही तरी तुमचं प्रेम आणि माझ्या विचारांची गती तशीच राहू द्या. स्वतःची आणि महाराष्ट्राची काळजी घ्या. मी सुद्धा माझी काळजी घेतो इकडे. जय महाराष्ट्र. हा व्हिडिओ शेअर होताच काही तासातच व्हायरल झाला आहे. आतापर्यंत या व्हिडिओला अकरा लाखाहून अधिक व्ह्यूज मिळाले आहेत. व्हिडिओला आतापर्यंत एक लाख सदोतीस हजाराहून अधिक लाईक्स मिळाल्या आहेत. SAMBHAJINAGAR Samachar न्यूज चॅनलसाठी सुनील टाक.